शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी आत्ता वाजले सकाळचे साडेसात आणि हे बघा आता घरी आणि वातावरण बघा थोडंफार पावसाचं आहे. तर आज मी चाललो आहे फिरायला, माझ्यासोबत आहे माझा मित्र तेजस. आणखी एक मित्र येणार होता पण त्याला बरं नाही त्यामुळे तो येत नाही, तर आम्ही दोघंच जण चाललो आहे. गाडी बघा माझीच गाडी घेऊन जातो आहे. तर कुठे जातो आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग जास्त वेळ नाही घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बाजारपेठेत आलो आहे, कसारा बाजारपेठ, आणि पाऊस चालू झाला आहे बघा. आता ए टी एमकडे आहे महाराष्ट्र बँकेच्या, कारण ए टी एममधून थोडेसे पैसे काढणार आणि त्यानंतर निघणार आहे मी. आता त्याच्याच वाट बघतो, त्याच्या घरी जाणार मी त्याला आणायला. तर पाऊस जास्त असला तर आपल्याला गाडीवरती शूट करता येणार नाही, त्यामुळे डायरेक्ट आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत तिथून मग आपल्याला शूट करायला भेटेल. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि आवडला तर लाईक करा. चला मंडळी, आता आम्ही आहोत आंबोली घाटामध्ये. हे बघा घाट बघा, इकडे माझा मित्र तेजस आहे. नाही टर्निंगला थांबलो आता आम्ही. शूट करायला भेटलं नव्हतं कारण येताना पाऊस खूप होता आणि आता थोडा पाऊस गेलाय, बोललो थोडंसं शूट करूया. आणि आता मस्तपैकी गोप्रो माझा हेल्मेटला लावणार आणि शूट करत करत आपण जाणार. पहिलं कुठे जायचं आम्हाला हिरण्यकेशी, तर बघूया मंदिर आहे तिथे, आम्ही पहिले सगळ्यात पहिले तिथे जाणार आहोत. तर आता तिथं इथून बहुतेक पंधरा वीस किलोमीटर आहे ते मंदिर, तर बघूया आपल्याला किती वेळ लागतोय तो. चला काय मंडळी व्ह्यू बघा, व्ह्यू, हा हा जन्नत.
खालतो जाऊ.
कॅमेरामॅन नवीन आहे कॅमेरामॅन आपला, त्यामुळे जरा ॲडजस्ट करून घ्या कारण तो शूट करतोय. कॅमेरामॅन नवीन असल्याने. लाल परी. चला. ए मस्ती नाही. हा हय हय हय, आता शूट वांढरे धरतीत ना. नमस्कार. बॅक व्ह्यू बघा, व्ह्यू हा बघा. हा धुक्क नुसतं धुक्क, जबरदस्त जबरदस्त.
आता भातो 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 भातो
चला हा बघा. चला आता पुढे आपल्याला खूप काय काय अजून बघायला भेटणार आहे. मी ते आंबोलीला पहिल्यांदाच आलोय. हा एकदा येऊन गेलाय पण तेव्हा पाऊस होता जास्त, त्यामुळे आत्ता आलोय. आता पाऊस थोडा कमी आहे. हा चला आता मस्तपैकी आंबोली घाटात थांबलोय आम्ही भुट्टा खाण्यासाठी. आहे बघा. तर चला, कसं आहे काका?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
ए नऊ किलोमीटर दाखवतो
काय
टेम्पल.
द्या, दोन द्या. व्ह्यू बघा, इकडे धबधबे छोटे छोटे बरेच आहेत. आणि ते तेजस तो बघ ना,
हम्म
जबरदस्त मंडळी, तिथे धबधबा आहे छोटासा आणि जबरदस्त वाटतंय ना एवढं.
सिनेमॅटिक आहे, स्टोरी लाग जाऊ.
भुट्टा रेडी आहे बघा.
ए बिकेट टाकू
हा हा बघा मस्तपैकी आता भुट्टा खाऊया आणि जाऊया. ए मस्ती नाही, चला.
मोबाईल.
टी शर्ट टाक. मका खाणार? ए नाही नाही नाही, डप.
हे मंडळी एवढा जबरदस्त व्ह्यू आहे ना, सगळीकडे धबधबेच दिसत आहेत. नजर है मेरी जा मुझे खबर है, बच ना सका कोई आए कितने. मंडळी आता पोचलोय आंबोलीचा जो धबधबा आहे ना तिथे पोचलोय. बघा गाड्या लागल्या आहेत, माणसं पण आहेत. हा धबधबा आहे आणि वरती जाण्यासाठी वीस रुपयाची तिकीट घ्यावी लागते. बघा इथून इथे टायमिंग वगैरे लिहिलेलं आहे बघा. धबधबा पर्यटन वेळ सकाळी आठ वाजता ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. हिरण्यकेशीचं जे मंदिर आहे ते पुढे आहे, आपल्याला पुढे पण जायचं आहे. इकडे दुकानं वगैरे तुम्हाला बघायला मिळतात पुढे गेलात की. आता धबधबा वगैरे बघून झाला आहे. आम्ही काय हे केले नाही का, भिजलो वगैरे नाही आहे, कारण आपल्याला अजून बऱ्याच ठिकाणी जायचं आहे, त्यामुळे आम्ही धबधब्याला जाऊन भिजलो नाही. हे बघा आता निघतोय आम्ही हिरण्यकेशी जे मंदिर आहे तिकडे जायला. चला डॉन डॉन म्हणते डॉन, चला. कारण ड्रायव्हर मी आहे, कॅमेरामॅन हा बघा नवीन आहे कॅमेरामॅन. तर बघूया कसे कसे आपल्याला शूट करायला भेटता येते. आता जाऊया मंदिराकडे. नंतर कुठला पॉईंट, कावळेशेत पॉईंट ना रे, हां तिकडे पण जायचं आहे.
कावळेशेत पॉईंट.
तर बघूया आपल्याला बरंच फिरायचं आहे इकडचं. आज दिवसभर आप
येताना मंदिर करून येणार आहे.
आज दिवसभर जेवढं होईल तेवढं आम्ही करणार आहे. पहिले मंदिरात जाऊया की नंतर जाऊया मंदिरात?
येताना जाऊया मंदिरात ना.
हां मग आता येताना मंदिरात, आता जाणार कावळेशेत पॉईंटला. चलो मिलते कावळेशेत पॉईंट.
बर मंडळी, आता आम्ही आहोत कावळेसाद जो पॉइंट आहे तिकडे जो रस्ता गेला तिथे आता आम्ही आहोत. हे बघा, मध्ये थांबलो आहेत कारण पाऊस आलेला आणि इकडून सरळ रस्ता तिकडे गेलाय. तर आता जाऊया आपण तिकडे, हिरण्यकेशी जे मंदिर आहे ते आपण नंतर बघूया. आणि इकडे आल्यावर जरा भारी वाटतंय, जरा असं नवीन काहीतरी बघल्यासारखं वाटतंय. आंबोलीला आल्यानंतर मी पहिल्यांदाच आलोय. चला आत्ता आलोय कावळेसाद पॉइंटला. बघा
येताना येतो दाखवा.
<laughs> आ मस्तपैकी धुकं सुटलंय बाई. जाती नाही तरी. आ मंडळी बघा कावळेसाद पॉइंट, जबरदस्त व्ह्यू. तेजस भाऊ डॉन. गर्दी नाही एवढी, कोण नाही आणि हवा लागते जबरदस्त. आवाज येतोय की नाही काय माहिती, कारण वाऱ्याचा जास्त आवाज येतो. हो हो जबरदस्त जबरदस्त. <laughs> पाणी बघ वरती आता. मंडळी कावळेसाद पॉइंट हा बघा, आता धुकं आलंय पण हे धुकं राहत नाही, जातंय पटपट. आता बघूया, जे पाणी आहे ना हे बघा इकडे पाणी आहे ते वरती उडवतंय. जबरदस्त वाटतंय खालचा सीन. धुकं गेल्यावरती तर हे बघा लगेच जातं धुकं. जन्नत. आणि पावसाने मेहरबानी केली आहे, म्हणजे पाऊस नाही मेन म्हणजे. हे जे बघायला आलो होतो ना ते बघायला भेटते व्यवस्थित. मंडळी पाऊस आलाय आणि व्ह्यू बघा फक्त तुम्ही. तिकडे जे धबधबे आहेत ना एवढे जबरदस्त वाटतात ना ते धबधबे धुकं गेल्यावरती. आहा, इकडे बरेच माणसं आहेत, इकडे मजा करतायत फुल एन्जॉय. आणि ह्याच्यासारखं दिसतं काय सारखं सांग काय तो जादू. <laughs> जबरदस्त. अजून माणसं बरीच तिकडे आहेत, आम्ही जरा पुढे आलोय. पावसामुळे फक्त जरा वैताग येतो पाऊस आला की, बाकी एकदम बेस्ट आहे. आता हे झालं की नंतर कुठलं मंदिर येतं?
हिरण्यकेशी.
हिरण्यकेशी, त्या मंदिराकडे जाणार. बघूया लवकर घरी जायला होणार. आत्ता वाजले साडे अकराच वाजतायत सकाळचे. लवकर लवकर आलेलो आम्ही, साडेसात आठपर्यंत आम्ही निघालेलो.
लवकर आलोय आपण. तो व्ह्यू बघ.
आहा, आता थोडा पाच दहा मिनटं इथे आम्ही थांबणार, थोडे फोटोज वगैरे आहेत ते काढणार, कारण पाऊस गेलाय आता. मग जाणार हिरण्यकेशी जे मंदिर आहे तिकडे. चला चला, इथलं आता झालंय आणि आता चाललोय मंदिराकडे. त्या ते कुठे आहे आम्हाला माहिती नाही, आता विचारत विचारत जाणार. पण इथे जबरदस्त वाटला. आता कॅमेऱ्याला माझ्या चार्जिंग पण कमी, आपल्याकडे एक्स्ट्रा बॅटरी नाही, त्यामुळे आपण थोडे थोडे जेवढे मिळतील तेवढे शूट करूया. चला, आपली गाडी इकडे आपण पार्क केली होती बघा. हा इकडे पार्किंगसाठी जागा आहे बघा ही. वडापाव खायला थांबलोय, गरम गरम वडापाव सोडताय तिकडे.
गाडी भरून नंतर कधी काय याच्यात खातलं काय नेल्यावर
वडापाव खाऊया आणि मग निघूया. निघूया निघूया म्हणून एवढा टाइमपास केलेला आम्ही. आल्यापासून नुसतं निघूया निघूयाच करतोय, कारण पाऊस पण येतोय मध्ये मध्ये, त्यामुळे काय बघायला पण व्यवस्थित भेटत नाही. आणि आम्हाला जायचं पण लवकर घरी, कारण लवकर आलो होतो आम्ही. हा
सांगते का मग भगवान
जादू बघा, जादू पिक्चर मधला जादू. <laughs>
नाही.
म्हणजे पाऊस एवढा खोटा आहे ना, आम्ही अर्धा तास थांबलो तिथे, कारण आम्हाला जे बघायला भेटेल व्यवस्थित. आणि आता ऊन पडलंय बघा, भेटलं आम्हाला बघायला, असं काही नाही भेटलं नाही असं आपली गोष्ट नाही, भेटला. पण आत्ता जेवढं ऊन पडलंय ना ते मगाशी बघायला पाहिजे होतं जेव्हा आम्ही तिथे होतो. आता आम्ही वरती आलोय
हे बघ.
आणि इकडे बघा बाहेर बाहेरची लोकं आली आहेत आणि एन्जॉय करतायत. पार्किंगसाठी जागा एकदम सुविधा चांगली केली आहे इकडे, असा काही विषय नाही की पार्किंगला आपल्याला गाडी लावायला कुठे चान्स नाही. पार्किंग एक नंबर आहे जागा.
वडापाव घेतलाय. ए ठेव.
असं घे.
हा हा
हळूहळू.
गरम गरम वडापाव. आता निघायचं मस्त. पोटपूजा पण झाली आता. आता मंदिरात मगापासून जातोय आम्ही, जातोय. आता चल नंतर चल नंतर चल, टाइमपास करतोय. मग आल्यापासून नुसता टाइमपासच चाललाय. मंडळी आता आम्ही आलोय हिरण्यकेशीला, जो रोड गेलाय तिथे आहोत. रोड एकदम खराब आहे इकडचा आणि इकडे दुकान नुसतं जातंय येतंय जातंय येतंय. इकडे आपली गाडी आहे. आता पुढे मंदिर आहे, जाऊया आता मंदिराकडे. मंदिराकडे गेल्यानंतर थोडे व्हिडिओज करूया, पाऊस आला नाही तर. नंतर त्यांना मग डायरेक्ट घरी. चलो, यावंच लागतंय हिरण्यकेशी मंदिर. <laughs> मंदिराकडे जायला आहे बघा, इकडून रस्ता आहे. गाडी आपण पार्क तिथे केली आहे. चला इथून आतमध्ये किती लांब आहे काय माहिती आता. हा अजून किती लांब आहे काय माहिती मंदिर. मंदिराकडे आलोय आणि
और हाथ वगैरह तो यहाँ से भी जोड़ सकते हैं, क्योंकि ना आगे तो पानी है, वहाँ मंदिर तक तो वैसे नहीं जाता।
जा सकते हैं, मंदिर खुला है, पानी नहीं है मंदिर के पास, तो पानी इस साइड है।
तो पानी पानी
ओके ओके चल.
स्टेप्स आराम से जाइए खाली।
भोलेनाथ के पास में सेफ दरवाजा कोई नहीं.
भाग के गायब फोटो नहीं।
हे बघा मंदिराकडे आलोय. हा हे बघा इकडे मंदिर आहे, हिरण्यकेशी देवस्थान. आणि मंदिराच्या दारातच आहे बघा पाणी आहे.
पोहतायत पोरं. आम्ही काय भिजणार वगैरे नाही, आम्ही रेनकोट घालूनच आलोय, सेफ्टी फुल, पाण्यापासून सावध आम्ही. कळसुबाईला भिजलो तेवढं बस, तेच अंगात आलं. आता इथे फोटोच काढूया, दर्शन घेऊया आणि निघूया घरी जायला. दर्शन घेऊया, चल पुढे. हम्म. हे बघा पाणी बघा इकडून येते.
हाँ हाँ ठीक है ठीक है ठीक है। नहीं नहीं वो पानी में उधर से भी तो आप चलता है, पानी भर के रखा हूँ।
मूर्ती गणपतीची आहे.
हाँ ओके, नहीं नहीं मैं देता हूँ आपका, आता हूँ मैं भी इसी आता हूँ।
चल फोटो काढता काढता. चला आता दर्शन वगैरे सगळं झालंय, आता निघायचं घरी जायला. आणि आपल्या कॅमेऱ्याची चार्जिंग पण आता उतरली आहे, पूर्ण लो होत चालली आता.
तो इधर ही बैठा था मैं।
हिरण्यकेशी देवस्थान आंबोली, मी पहिल्यांदाच आलो इकडं. क्वालिटी आहे, क्वालिटी आहे.
आप आए करके, नहीं तो मंदिर को मैं लॉक ही कभी करूँगा, सबको बाहर निकालूंगा।
बॅनरवरती बघूया काय लिहिलं.
ये हम हमारे ही अंदर में रहता है ये मंदिर, ये धर्मशाला, इधर महाशिवरात्रि को बड़े जत्रा पड़ता है, बहुत बड़ा मेला पड़ता है।
नहीं ऐसे अल्कोहल पी के क्या
यहाँ हाँ हाँ इसके लिए मैं लॉक करता हूँ, बाकी कुछ नहीं। मंदिर ओपन करने के लिए हमको क्या है, आके सब घुस जाएंगे, उन लोग को क्यों गया सब।
चला आता जाऊया घरी जायला. तेजस तिकडे रेनकोट घालतोय. आणि जे हे पाणी आहे ना ते वर्षाचे बारा महिने असतं. आम्ही विचारलं तिकडे तर आम्हाला सांगितलं वर्षाचे बारा महिने ते पाणी असतं. आणि इकडे हा चप्पल काढून आतमध्ये जावं लागतं. मंडळी दर्शन वगैरे आता झालं आणि आम्ही आता निघालोय घरी जायला. आता काय आम्हाला कुठे जायचं नाही, वाटेत कुठं आम्ही खायला थांबलो तर, बाकी काय आता राहिलं नाही. जे ठरवलं होतं कुठे कुठे फिरायचं ते सगळं झालंय. आणि पावसाने पण थोडं बरं केलं. आम्हाला वाटलं नव्हतं पाऊस म्हणजे कालपर्यंत पाऊस नव्हता म्हणून आम्ही आलो होतो, पण आज पाऊस थोडाफार आला आणि धुकं बिकं जे होतं ते व्यवस्थित आम्हाला मनासारखं आमच्या सर्व बघायला भेटलं. तर आता तेजस तिकडे येतोय, तर आता काय नाही, बस जायचं घरी. चला पार्किंगच्या इथे आलोय, निघतोय आता घरी जायला. बाय बाय, जाऊया आता घरी. मंडळी घाट पार करून आम्ही खाली आलो आणि इकडे पावसाचं नामोनिशान काही एक नाही आहे आणि इकडचे रस्ते पूर्ण सुके आहेत. जसं आम्ही घाट खाली उतरलोय ना तसा पाऊस गायब झालाय. आणि तिकडे जो पाऊस होता ना, म्हणजे येऊन जाऊन पाऊस कंटिन्यू लागत होता, तिकडे ऊन लागत नव्हतं. आणि इकडे तापतंय नुसते बघा, रस्ते सुके सडसडीत आहे. आणि त्या साईडला ते बघा नदी काय काहीतरी आहे, भारी वाटतंय. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.